या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहेत, इन्कमिंग होत आहे. याची भावना अशी आहे लोकांची की भविष्यामध्ये या महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष राज्य करेल. लोकसभा असेल, विधानसभा असेल, लोकांचा विश्वास या पक्षावर आहे. म्हणून आज सुद्धा वाघेरे पाटील यांनी हजारो शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. मी माननीय उद्धवजींना विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधा.
सर, मावळ लोकसभेची जागा वाघेरे साहेबच लढतील हे निश्चित झालंय, कारण की त्यांची इच्छा अशी होती की लोकसभेची ते जागा लढवणार, तर हे निश्चित झालंय.
एकूण वातावरणावरनं तुम्हाला जो काय अर्थ काढायचा तो काढा, कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, त्याच्यामुळे मी एका व्यक्तीचं नाव जाहीर करणं असं बरोबर नाही. पण जे आजचं वातावरण आहे आणि जे काही आम्ही बोललो आहोत त्याच्यावरनं जो अर्थ आहे तो स्पष्ट आहे.
अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे बावीस जानेवारीला, तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे का ते?
माझ्याकडे निमंत्रण अजून आलेलं नाही, पण एक सांगतो तुम्हाला, अयोध्येमध्ये राम मंदिर होणं ही आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा, संघर्ष हा केलेला आहे. स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी राम मंदिर तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे.
पण उद्धवजी उद्धवजी तुम्ही शिवसेने शिवसेनेचा सहभाग आंदोलनातला ज्यावेळेस सांगता,
राजकारण राजकारण होत आहे सर, त्याचं राजकारण होत
आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवं हा निर्णय दिला, साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती, कारण ही केस खूप वर्ष लटकली होती, आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती, आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून राम मंदिर करण्यात येईल.
भाजपचे नेते
तसं नाही झालं. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिले असतील कदाचित आपला एक सहयोग, पण शिवसेनेने पक्षनिधीतनं त्या मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा राम मंदिरात जाऊन आलेलो आहे. राम मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात, म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही, असे जेव्हा दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन, तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि रामप्रेमींना होणं स्वाभाविक आहे.
राम मंदिराच्या उद्धवजी
निमंत्रणावरनं राजकारण होतंय का मशिदीचा ढाचा पाडला गेला, बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळा फक्त आम्हीच होतो.
काय
आज शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
मी थोडं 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 फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयनं प्रसिद्धी केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या दहामध्ये नाही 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 शिवसेना प्रमुख तर आडवाणी एकत्रच आहेत, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ एकशे नऊ हे महाराष्ट्रातले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या याच्यामध्ये आहेत.
हा, पहिले दुसरेच
मी स्वतः तीन वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो, मी स्वतः. त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोडं सीबीआयचा जी सुनावणी झाली लखनौ, तीच ती लखनौ कोर्ट, लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी, आर्ग्युमेंट्स आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजे.
नाही, लखनौ कोर्टात गेले होते ना बाळासाहेब त्याच
त्यांना ते माहीत नसेल, ते वकील आहेत फडणवीस, त्यांनी एकदा पाहावं.
पण पण या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात फडणवीस फडणवीस म्हणजे कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून जे सगळं चाललंय.
वादाचा प्रश्नच नाहीये,
फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजत काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? राम मंदिर नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चालूच होत्या. राम मंदिर नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळालं नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता.
अ, त्याच्यासाठी अडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, अडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊ नये असं फरमान
तो तो एक अ, मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, ह्याचा आम्हाला आनंद आहे.
फडणवीस असं म्हणतात की छाताडावर बसून आम्ही
अरे जाऊ द्या हो.
जाऊ द्या
मंदिर मंदिर
अरे जाऊ द्या हो, खूप लोक आहेत हो, इतर काय काय बोलतात ते जाऊ द्या.
हो, सोडा, चला, खूप विषय आहेत, चला.
सर, अयोध्या राम मंदिर का न्योता क्या आपको अभी तक मिला है? क्योंकि वी एच पी के आलोक कुमार का कहना है कि हमें उद्धव ठाकरे को और शरद पवार को और प्रकाश अंबेडकर को न्योता भेज दिया है और जो है कुरियर के जरिए और जल्दी मिल जाएगा।
नहीं, सुनो, पहले मैं पहले स्पष्ट करना चाहता हूं, एक तो अब तक कोई न्योता आया नहीं है और दूसरी बात, वहां आने के लिए मुझे न्योते की जरूरत ही नहीं है, क्योंकि रामलला सभी का है. मेरी सिर्फ एक ही रिक्वेस्ट है, विनती है कि राम मंदिर का लोकार्पण जो होने जा रहा है उसका पॉलिटिकल इवेंट ना हो. वो किसी एक की बात नहीं है. रामलला किसी एक की प्रॉपर्टी या एक पार्टी की प्रॉपर्टी नहीं है. वो लाखों करोड़ों जितने सारे राम भक्त हैं उनके एक आस्था और श्रद्धा का स्थान है. उसके ऊपर आप आपकी राजनीति मत करो, क्योंकि ये जो फैसला दिया है, किया है, वो सुप्रीम कोर्ट ने दिया है, सरकार ने नहीं किया. बाबरी गिराने का जो काम किया वो तो लोग अब कुछ रहे नहीं, बाकी काफी थोड़े लोग रहेंगे. कुछ लोग अपनी स्कूल की पिकनिक के लिए शायद गए होंगे, उस उम्र के थे वो, लेकिन आ, सारे लोगों का सहयोग इसमें है और इसलिए मेरा मानना है कि राम मंदिर का निर्माण हमारे लिए एक गर्व की बात है, खुशी की बात है और जब भी मेरे मन में आएगा मैं जरूर जाऊंगा. मुझे कोई सुनो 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 एक मिनट, मुझे कोई न्योते की जरूरत ही नहीं है. जब भी मेरे दिल में आए तो अभी आज जाकर जा, मैं दर्शन ले सकता हूं. जैसे मैंने अभी अभी कहा कि मुख्यमंत्री होने के बाद भी मैं गया था और होने के पहले भी मैं गया था, तो मुझे किसी की न्योते की जरूरत ही नहीं है. रामलला मेरा भी है, आपका भी है, जो भी चाहे वहां जा सकता है, जब भी चाहे जा सकता है.
सर, प्रधानमंत्री आज जो है अयोध्या की यात्रा पे गए हैं, अयोध्या की यात्रा पे गए हैं और बाईस तारीख को प्राण प्रतिष्ठा करने वाले हैं, तो
बाईस तारीख को जा रहे हैं सर, बाईस तारीख को जाएंगे.
अच्छी बात.
क्या बाईस तारीख को आप भी जाएंगे अगर न्योता नहीं आता उसके बाद भी?
सुनो, मैंने कहा ना कि वो एक ही ऐसा कोई मुहूर्त नहीं है कि उसी वक्त रामलला का दर्शन लेना चाहिए. चाहे तो मैंने तो कहा ना, जब मंदिर नहीं था तब भी मैं दो बार हो आया हूं, आज भी जा सकता हूं, कल भी जा सकता हूं, कभी भी जा सकता हूं. और शायद मुझे ऐसे लगता है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं, राष्ट्रपति जी वहां आएंगी तो एक अच्छा, एक देश के लिए एक अच्छा संदेश जाएगा, दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है, अच्छा संदेश जा सकता है. तो वो होने दो, उसके बीच में मुझे मेरी राजनीति नहीं करनी है. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा.
राऊत सरांनी.
लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत उद्धवजी
त्यांनी आता उत्तरं दिलीच, पण त्याचबरोबर अयोध्येच्या निमंत्रणासंदर्भात देखील त्यांना आता प्रश्न विचारण्यात आलेला होता आणि त्यांनी असं म्हटलं होतं की रामलला हा सर्वांचा आहे, त्यामुळे आता मला जर वाटलं तर मी जाऊ शकेन, पण तेव्हाच जाईन आणि त्या मुद्द्याचं मला आता राजकारण करायचं नाही असं देखील त्यांनी आता म्हटलेलं आहे. आणि त्यापूर्वी पिंपरी चिंचवडमधले अजित पवार गटाचे जे महत्त्वाचे नेते होते त्यांनी संजोग वाघेरे यांनी आता शिवबंधन बांधलं आणि त्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांना आता उद्धव ठाकरे उत्तर देत आहेत. तर पक्षनिधीतून राम मंदिरासाठी राम मंदिरासाठी योगदान केल्याचं देखील आता त्यांनी म्हटलं. अयोध्येत जाणं न जाणं हा राजकारणाचा भाग नसल्याचं देखील आता उद्धव ठाकरे म्हणाले.
तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं असं माझ्या कानावर आलं, मला माहित नाही. पण जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादीने आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातमी येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे. काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणतायत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
वंचित बद्दल कधी?